bhosariमध्ये ATSची मोठी कारवाई सध्या बघायला मिळते. ATSनं bhosariमधून एका संशयिताला ताब्यात घेतलाय. दानिश सय्यद असं ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आणि नाव बदलून दानिश एका सोसायटीमध्ये भाड्यानं राहत असल्याची माहिती मिळते आहे. दानिशनं हुसेन अब्दुल्ला असं खोटं नाव सांगितलं अशी ही चौकशीतून माहिती सध्या समोर येते आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतोय. पुण्यातून अत्यंत महत्त्वाची अपडेट. bhosariमध्ये ATSची ही मोठी कारवाई. ATSनं bhosariमधून एका संशयिताला ताब्यात घेतलेला आहे. अधिकची चौकशी सध्या पोलीस करतायत. दानिश सय्यद असं ताब्यात घेतलेला संशयिताचं नाव सध्या समोर येत आहे. नाव बदलून खरं तर तो एका सोसायटीमध्ये भाड्यानं राहत होता. त्या दरम्यान पोलिसांनी कारवाई केली आणि त्याला अटक केलेली आहे. दानिशनं हुसेन अब्दुल्ला असं खोटं नाव सांगितलेलं होतं. आता या प्रकरणात नेमकी नवीन माहिती काय समोर येते हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. पुण्यामधून महत्त्वाची बातमी आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत आहेत. तुषार,
नक्कीच, एकंदरीत जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवडच्या bhosari परिसरातून ATS ची कारवाई पुढे येताना एकंदरीत पाहायला मिळतीये. ज्ञानेश असं खरं तर या आरोपीचं नाव आहे. ज्ञानेशचं खरं तर नाव बदलून तो त्या सोसायटीमध्ये राहत होता आणि त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्याबरोबर त्याच्याकडनं लॅपटॉप असेल किंवा इतर जे साहित्य आहे ते त्याच्या रूमवरून ताब्यात घेतलेले आहे. त्यामुळे पुढील कारवाईमध्ये काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण सकाळपासून जर आपण पाहिलं तर पुण्यामध्येही आज ATSच्या कारवाया सुरू आहेत आणि या कारवायांमध्ये काय काय पुढे येतंय आणि यात काय मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच नक्कीच तुषार, खरं तर पोलिसांच्या तपासून नेमकी काय नवीन माहिती हाती लागते हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.